आज बघा आपण मस्त असे बटाट्याचे पापड कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी बघा मी मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. यासाठी आपल्याला मोठ्याच आकाराचे बटाटे वापरायचे आहेत. बघा बटाटा एक तासभर आपल्याला पाण्यामध्ये छान असा भिजवून घ्यायचा आहे आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन बघा त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर पण तो पाण्यातच ठेवून द्यायचा आहे आपल्याला. नंतर बघा इथे मी एक किसणी घेतलेली आहे आणि त्याने आपल्याला छान असा बटाटा किसून घ्यायचा आहे. त्याच्या छान अशा चकल्या पडतील बघा, मस्त अशा चकल्या पडलेल्या आहेत बघा. त्या चकल्या पण आपल्याला पाण्यातच घालून घ्यायच्या आहेत. जर आपण त्या पाण्यातून बाहेर काढल्या तर ते पटकन काळ्या पडतात. आणि हे बघा बटाटा किसत असताना असा छोटासा भाग शेवटी राहतो आणि त्यामुळे किसणी आपल्याला हाताला लागू शकते. त्यामुळे जर जास्त छोटा भाग राहिलेला असेल तर त्याला किसत बसायचं नाही, तो बटाटा आपण भाजीसाठी वापरू शकतो. बघा मोठ्या मोठ्या चकल्या झालेल्या आहेत आणि हा बटाटा मी भाजीसाठी वापरणार आहे. येथे बघा मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पातेल्याला अगदी थोडंसं कमी मी पाणी घालून घेतलेलं आहे. बघा त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला छान अशी. त्यामध्ये एक चमचा मीठ घातलेलं होतं मी. नंतर आपण यामध्ये ज्या बटाट्याच्या चकल्या बनवलेल्या होत्या त्या घालून घेणार आहोत बघा. आणि मस्त असं आपण त्याला शिजवून घेणार आहोत. एक 5 ते 10 मिनिटांमध्ये ते छान अशा शिजून तयार होतात. पाणी छान असं कडकडीत उकळल्यानंतर त्याला शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि बघा त्याचा हलकासा रंग बदलला, ते ट्रान्सपरंट दिसायला लागले की आपण ते एका चाळणीवरती काढून छान असे वाळत घालणार आहोत बघा. आणि पाण्यात जेव्हा घालतो आपण तेव्हा त्यामध्ये तुरटी घातली आपण तरी चालेल, कारण तुरटीमुळे त्याचा रंग अजिबात वेगळा होत नाही, एकदम पांढरे शुभ्र पापड होतात. बघा मी छान असं त्याला शिजवून घेतलेलं आहे आणि त्याचा रंग पण बघा आता छान असं बदलायला लागलेला आहे. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतर त्याचा रंग लगेच बदलतो एक 5 मिनिटांमध्ये. बघा चकल्या शिजवण्यासाठी मी येथे थोडंसं मोठंच पातेलं वापरलेलं आहे, कारण त्यामध्ये जेव्हा बटाट्याचे आपण काप घालतो तेव्हा पाण्याचं प्रमाण आणखी वरती येतं, त्यामुळे आपल्याला चकल्या शिजण्यासाठी पण जास्त जागा हवी असते. अशा वेळेला आपण मोठ्याच आकाराचं पातेलं किंवा जे भांडं वापरत आहात ते वापरा, म्हणजे चकल्या छान असे शिजले जातील. येथे बघा मी एक खाली भांडं घेतलेलं आहे आणि त्यावरती आपण जाळी ठेवून घ्यायची आहे आणि त्यावरती आपण ह्या चकल्या घालून घेतलेल्या आहेत आणि हाताने आपण तोडून बघितल्यानंतर बघा त्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. बघा मस्त अशा चकल्या आपण आता चाळणीवरती काढून त्यातील पाणी निथळून घेऊया. आणि नंतर आपल्याला बघा इथे मी खाली चटई अंथरून घेतलेली आहे, त्यावरती आपल्याला एक कागद टाकून घ्यायचा आहे आणि त्यावरती या चकल्या घालून आपण छान अशा त्या वाळवून घेणार आहोत.
आपल्याला ते एकमेकांजवळ अजिबात टाकायचे नाही आहेत, तर ते एकमेकांना चिकटू पण शकतात आणि एकावरती एक जर अशा चकल्या टाकल्या तर ते परत निघत नाहीत. त्यामुळे टाकताना शक्यतो थोडं अंतर ठेवूनच छान अशा चकल्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि 1-2 दिवस मी उन्हामध्ये छान अशा या वाळवून घेतलेल्या आहेत. बघा, 2 दिवसांमध्ये मस्त असे पापड वाळवून झालेले आहेत. आता आपण ते तळून घेऊया. त्यासाठी बघा, इथे एका पॅनमध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल जास्त शोषून घेऊ नये यासाठी आपण यामध्ये हलकंसं चिमूटभर मीठ पण घालून घेऊ शकता. बघा, यामध्ये मी पापड टाकून छान असं तळून घेते आहे. मस्त असे पांढरे शुभ्र पापड झालेले आहेत. बघा, तुम्ही तुरटी असेल तर ती नक्की वापरा, त्यामुळे त्याचा रंग एकदम पांढरा शुभ्र येतो. आणि यावरती जर आपल्याला आवडत असेल तर थोडंसं तिखट घालून पण आपण हे पापड सर्व करू शकता. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा.